नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. करोना काळात पीएचडी नोंदणी करणारे उमेदवार आले अडचणीत. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडनं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीने करोना काळात म्हणजे फेब्रुवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस दरम्यान पीएचडी साठी नोंदणी केलेल्या उमेदवारांना कुठलीही सवलत दिलेली नाही. त्यामुळे संशोधक संकटात सापडलेले आहेत. करोना काळात पीएचडीचे संपूर्ण काम बंद होते. त्यामुळे विद्यापीठाने या काळात पीएचडी नोंदणी केलेल्यांना किमान एक वर्षाची मुदतवाढ द्यावी अशी मागणी महाराष्ट्र प्राध्यापक सेनेच्या वतीने करण्यात आलेली होती. या संदर्भात त्यांनी विद्यापीठाचे कुलगुरू आणि परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालकांना निवेदन दिलेले होते. करोना काळात संपूर्ण शैक्षणिक सत्र ढवळून निघाले होते. इयत्ता दहावी बारावीच्या शिक्षण मंडळाच्या परीक्षाही मूल्यमापन पद्धतीने घेण्यात आलेल्या होत्या, तर विद्यापीठाच्या परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या होत्या. या काळात पेट प्रवेश परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनी पीएचडी साठी नोंदणी केलेली होती. त्यांची संशोधन सल्लागार समितीसमोर आर आर सी सादरीकरणही झालेले होते. परंतु फेब्रुवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या काळात उमेदवारांना संशोधन करता आलेले नाही. प्रयोगशाळामध्ये प्रवेश बंद होता, त्यामुळे सर्व संशोधनाचे कार्य ठप्प पडलेले होते. याशिवाय संशोधनासाठी कुठे प्रवेश करणेही शक्य नव्हते. त्यामुळे उमेदवारांना एक वर्षाहून अधिकचा कालावधी व्यर्थ गेला. त्यामुळे उम-, विद्यापीठाने अशा उमेदवारांना पीएचडी साठी एक वर्षाची मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी केलेली होती. परंतु असे न झाल्याने संशोधकांना त्यांचा प्रबंध वेळेवर पूर्ण करताना येणार नाही व त्यांना अडचणी येतील असे असतानाही विद्यापीठाने याची दखल घेऊन संशोधन प्रबंध जमा करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी वाढवून द्यावा अशी मागणी प्राध्यापक सेनेने निवेदनाद्वारे केलेली होती. प्रबंध सादरीकरणासाठी विद्यापीठाकडून वाढीव मुदत देण्यात आलेली नाही. यामुळे करोना काळात पीएचडी नोंदणी झालेल्या उमेदवारांना त्यांच्यासमोर मोठी अडचण निर्माण झालेली आहे. तर या करोना काळातील काळ त्यांना संशोधन कार्य न करता देखील त्यांचा व्यर्थ गेल्याने त्यांच्या संशोधनासाठी आता कमी वेळामध्ये त्यांना आपले संशोधन पूर्ण करून सादर करावे लागणार आहे. आणि म्हणून पीएचडी संशोधन करणाऱ्या उमेदवारांपुढे मोठा अडचणीचा डोंगर निर्माण झालेला आहे.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.